नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs मध्ये. मी आज वरुड या ठिकाणी आलोय. दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अ, श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे, त्याबद्दल आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत यात्रा कमिटी समस्त ग्रामस्थ वरुड उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ चोवीस तारखेचं ओपन मैदानाचं नियोजन कसं आहे. अ, चांगली फाटी बनवलेली आहे, आखीव रेखीव फाटे, पल्ला वगैरे व्यवस्थित केलेला आहे. ते जाणून घेऊ कमिटीकडून कशा प्रकारे मैदान होणार आहे आणि कशी मैदानाची रूपरेषा असेल. या अं, मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, मी आता फाटीवरती आहे. माझ्यासोबत आयोजक कमिटी, यात्रा कमिटी, समस्त ग्रामस्थ आहेत वरुडची. एकंदरीत जाणून घेऊ. आबा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, तुमचं चोवीस तारखेला ओपनचं मैदान आहे भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त?
ब- चोवीस तारखेला मौजे वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा, अ, वरुड येथे मौजे चोवीस दिनांक चोवीस रोजी गाड्याचं भव्य आणि दिव्य असे अ, शर्यत आयोजित केलेले आहे. तरी ही आमच्या गा- यात्रेची सुरुवात एक अठराशे सत्त्याण्णव साली काही जुनी मंडळी होती त्यांनी चालू केली आणि बैलगाडीची शर्यत हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला सुरू करण्यात आले. त्यामुळं आजपर्यंत जवळजवळ पंचेचाळीस वर्ष शेहेचाळीस वर्ष झाली परंपरा अखंडित चालू आहे. तरी गाडी मालकांनी, शौकीनांनी, गा गाडी चालक यांनी सहकार्य करून हे अतिशय उत्कृष्ट असं मैदान यशस्वी करण्यात मदत करावी अशी मी सर्वांना ग्रामस्थ आणि ट्रस्टीच्या वतीनं सर्वांना कळकळीची नम्र विनंती करत आहे.
अं, नक्कीच मित्रांनो मित्रांनो एक रूपरेषा म्हटलं तर बघा, त्यांनी आता सांगितलं अठराशे सत्त्याण्णव पासून यात्रे सुरुवात आहे.
आणि एकोणीसशे सत अठ्याहत्तर पासून बैलगाडी शर्यतीची परंपरा या वरुड गावाला, म्हणजे साधारणतः अठ्याहत्तर म्हणजे आता पंचेचाळीस ते पन्नास वर्ष पकडून चाला. म्हणजे जुनी लोक सांगतात, आता त्या वयाचे लोक राहिले नाहीत. आता हे काय मंडळी आहेत तेवढेच, ह्यांच्या नंतर जुन्या पिढ्या संपत आल्या. आता जुन्या पिढ्या संपल्यानंतर आपल्याला जुना काळ हा माहित पण पडणार नाही, कारण ते काळाच्या पडद्याआड जाणार आहे सगळं. कारण आता यांच्याकडे पावते, मी ती पावती आपल्या युट्यूब चॅनलच्या कम्युनिटी टाकेन. एकोणीसशे सत्याहत्तर सालची दादा पावते ना, अठ्याहत्तर सालची पावते, ती तो आपल्या युट्यूब चॅनलवर मी टाकणार आहे. त्या काळातली पावती बघा, त्यावेळेस लिखाण काम बघा, त्यावेळेस जे पंच किंवा त्यातलं ते लिखाण काम होतं, कशा प्रकारे मैदान होतं, ते त्या पावतीवरती उल्लेख आहे. अं, आता इकडे येतो सचिवांच्याकडे. काय सांगाल बैलगाडी मालकांना चोवीस तारखेच्या मैदानाबद्दल?
चोवीस तारखेच्या मैदानामध्ये आपला भैरवनाथाच्या ब- भैरवनाथाच्या केसरी मैदान हे होणार आहे.
भैरवनाथ केसरी,
भैरवनाथ केसरी हे मैदान चोवीस तारखेला होणार आहे. तरी आता कमीत कमी यात्रा किंवा बैलगाड्याच्या जरी शर्यती चालू झाल्या तरी कमीत कमी आता शेहेचाळीस वर्ष झाले चालू आहे.
हो,
तरी असेच पारंपरिक काळ बैलगाडीच्या शर्यती चालू राहतील व तसेच ग- गाडी मालकांनी व पब्लिकनी सुद्धा सहकार्य केलं ना ग्रामस्थांना किंवा भैरवनाथ ट्रस्टीच्या लोकांना, तर अतिशय ह्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी अतिशय प- प्रमाणात मैदान चांगलं भरवलं जाईल आणि बक्षीस सुद्धा वाढवली जाईल.
चांगलं नाही. नक्कीच. अं, मित्रांनो, म्हणजे आता हे जुनी लोक म्हणतो आपण, वयस्कर लोक आहेत, म्हातारी माणसं, हे स्वतःहून सांगतात की पब्लिकनं बैलगाडी मालकाने सहकार्य केलं तर ह्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी अनेक चांगला आम्ही करण्याचा उद्देश आहे त्यांचा. कारण काय, ह्या काळात, ह्या लोकांच्या काळात कसं होतं, त्यावेळेसचा काळ म्हणजे वीस रुपये पंचवीस रुपये प्रवेश फी असायची. त्यावेळेस बक्षीस म्हणजे लय लय मोठी गाडी तर मला त्या हजार दोन हजार असायची, पाचशे रुपये बक्षीस.
पाचशे रुपये होते.
आता लाख लाख पाच पाच लाख आहेत. तरी पण पहिले निकाल एकदा पंचानं सांगितलं दोन नंबर तासल गाडी तर दोनच नंबर, दुसरी गाडी वळून येत नव्हती. आता एका निकाल दिला की चार गाड्या वळून येतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपली परंपरा संस्कृती काय सांगते जुनी, याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि कशा प्रकारे हे बैलगाडी शर्यत कायम अशी टिकून राहिली पाहिजे परंपरा, याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. अं, दुसरा मुद्दा, आता तुमच्या मैदानाचा पल्ला किती केलेला आहे?
एक हजार एक हजार फूट आहे.
एक हजार फूट पल्ला आहे.
हम्म.
पण गाडी कमी जास्त आली, बक्षीस काय बक्षीस कमी जास्त होणार का तसं काय?
बिलकुल काय होणार नाही. जे जाहिरातीवर बक्षीस प्रिंट केलेलं आहे त्याप्रमाणे सगळ्यांना योग्य प्रमाणात ते य- योग्य निकाल दिला जाईल आणि बक्षीस वाटप य- जे जाहीर केले त्याप्रमाणे दिले जाईल.
म्हणजे कोण गाडी कमी उद्या जास्त उद्या काय ना तसं थोडक्यात पैसे कमवायच नाही
कमी येऊ द्या काय किती येऊ द्या, गाड्या पैसे कमवण्यासाठी आहे नाही. गावची यात्रा आहे, गावची परंपरा आहे, गावचं नाव राहावं, गावाचं सहकार्य आहे म्हणून हे कार्यक्रम चालू आहे.
नावासाठी. नक्की नक्कीच हे महत्वाचं आहे. आणि गावचं सहकार्य म्हणजे गावची परंपरा मैदानाचं नाव राहिलं पाहिजे की बाबा हा वरुड गावचं मैदान झालं, पण चांगलं झालं, गाडी कमी आली जास्त आली, व्यवस्थित मैदानाची बक्षीस देण्यात आलं. हे नावासाठी असतं मित्रांनो, हे पैसे कमवा यात्रेचे मैदान नसतात. आणि खऱ्या अर्थानं माझी एक विनंती राहिली बैलगाडी मालकांना की यात्रेचे मैदान तुम्ही खेळा, कोणत्याही गावचं असू द्या, भले ते एकतीस हजार बक्षीस असू द्या किंवा एकावन्न हजार असू द्या, पण यात्रेचे का खेळा, तर यात्रेच्या मैदानाचा जो गुलाल असतो ना त्याला मोठं महत्व आहे, मानाचा गुलाल असतो, संपूर्ण गाव त्याच्यात सामील असतं आणि एकमत असतं गावचं, गावच्या मतानुसार ते मैदानात असतं, त्यामुळे कोणावर अन्याय होत नाही. इथं ओळख वशाला काय चालणार का बरं?
इथं बिलकुल पंचांचा निर्णय अंतिम राहील. इथं कुणाचाही पाहुणा पावरावळा काही बघितला जाणार नाही. जे नियमात असेल तेच होईल, त्याच्यात बदल होणार नाही.
नक्कीच, म्हणजे
आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील, कुणाचंही काही ऐकलं जाणार नाही.
नक्कीच. दुसरा मुद्दा, तुमच्या गावात गाड्या पडते तर ते तसं डायरेक्ट गावची गाडी फायनल वगैरे राहणार का तसलं
नाही नाही, तसं काय नाही.
दुसरा काय विषय नाही.
गावचा गट वेगळा राहणार आणि त्यांना सुद्धा सेमीला पळावं लागणार आणि फायनलला यावं लागणार.
आणि फायनल यायला लागणार, म्हणजे रितसर तीन फेर,
रीतसर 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 तीन तेरा होणार.
मग ते मानाची गाडी डायरेक्ट तसलं काय नाही,
तसलं काय नाही, काय नाही.
तसलं काही नाही.
जे
यात्रा ही गावची
या
आहे ते रितसर.
आहे.
या जे काय आहे तो कार्यक्रम का रीतसर होईल काय नियमानुसार.
नक्कीच. मग कुठं आता बैलाला मारहाण झाली, कुठं काय झालं, ऑब्जेक्शन घेतलं तर त्या गाडीला निकाल दिला असला ती गाडी बाद होणार का तसं दिसलं?
ज्या ज्या बैलांना मारहाण करण्यात आली किंवा त्यांना काय वाईट कृत्य केलं असेल तर ती गाडी बाद करण्यात येईल,
निदर्शनास आल्यानंतर ती गाडी बाद केली जाईल.
बा- बाद केली जाईल
नक्की. म्हणजे सगळं आपलं संघ
नियमानुसार.
नियमानुसार.
बैलगाडी संघटना शर्यत शासनाच्या नियमानुसार होणार.
आणि शासनाची परवानगीमध्ये जे स्पष्ट लिहिलेलं आहे त्याप्रमाणे हे मैदान होणार.
इथं कोणती ओळख नाही काय नाही.
परवानगी वगैरे सर्व मिळालेली आहे. इथं कुणाची वशिलेबाजी किंवा कुणाचा पाहुणा रावळा घेतला जाणार नाही.
नक्की
आणि कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. हे यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे अशी नम्र विनंती.
नक्कीच. मित्रांनो, आता कमिटीने सांगितलं कुठल्या आपण बळी पडू नका, चोवीस तारखेला शंभर टक्के मैदान होणार आहे, त्यामुळे मनात काय शंका आणू नका. येत्या चोवीस तारखेला बिनधास्तपणे चोवीस तारखेला वरुड या ठिकाणी उपस्थित राहावा. सुंदर सर पारदर्शक मैदान आहे, यात्रा कमिटीच्या माणसाने सांगितलेलं आहे. फाटी दाखवणारच आहे आपण व्हिडिओ मध्ये. अं, बोला की ऑनलाईन बुकिंग आहे का?
ऑनलाईन प्रमाणे बुकिंग करा. हा, ऑनलाईन बुकिंग.
जाहिराती मित्रांनो, जी वरुडची जाहिरात आहे यात्रेच्या मैदानाची, त्याच्यावरती ऑनलाईन नंबर आहेत, तुम्ही ऑनलाईन नोंद करू शकता. मैदानात ती नोंद एक वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत राहणार का जास्त घेणार?
एक एक वाजेपर्यंत एक
एक एक वाजेपर्यंत.
एक नंतर बंद
वाजेपर्यंत एक एक नंतर ब- नोंदणी बंद राहील.
बंद एक वाजेपर्यंत नोंद असणार आहे मैदानात, पण जेणेकरून ऑनलाईन करा. ऑनलाईन केल्यावर कसं असतं तुम्हाला चालू होईल, बाकी काय नाही.
लवकर कार्यक्रम चालू होईल.
शक्यतो ऑनलाईन झाली तर कसं कमिटीला पण लवकर मैदान चालू करता येतं, स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला फायनल संपन्न करता येतो. अं, आता मैदानाची रूपरेषा झाली, यात्रेचं मैदान आहे तुमचं, नाव प्रसिद्ध मैदान आहे वरुडगावचं, फाटी वगैरे चांगली केली आहे. बैलगाडी मालकांना काय आव्हान करणार आता जाता जाता? बैलगाडी मालकांना काय सांगाल चोवीस तारखेबद्दल?
एक नंबर.
हा?
फाट्या वगैरे चांगल्या
फाट्या वगैरे सर्व ब- एकसारखे आहेत आणि एक नंबरच्या बनवलेल्या आहेत. त्याच्या फ- फाट्याबद्दल तक्रार कुणाची येणार नाही, अशा फाट्या तयार झ- झालेल्या आहेत. तरी सर्व बैलगाड्यांनी ह्याचा लाभ घ्यावा अशी ग्रामस्थातर्फे मी विनंती करतो.
नक्कीच. अं, मित्रांनो, फाटी जर दाखवा.
पहिल्या फाट्या रुंदीला कमी होत्या, आता दुरुस्त करून.
हा हा पहिलं हा ते सांगायचं राहिलं महत्वाचं मित्रांनो, पाठीमागं जे मैदान झालेलं अं, सहा तारखेला आदत बैल, त्यावेळेस जरा पट्ट्याचं अंतर कमी होतं, कारण आदतचं आदतचा पल्ला होता, रुंदी जरा कमी होती.
सहा तारखे.
परंतु आता अं, त्यांनी काय केलं आयोजकांनी, ग्रामस्थांनी वरुडच्या मैदान सगळं केलं फाट्या, म्हणजे फाट्या आता लांबवल्यात, मोठे गेल्यात फाट्या आणि मैदान चांगलं रान तयार केले. त्यामुळे ओपनला काय अडचण नाही येणार पळायला आणि पल्ला सुद्धा वाढवलेला आहे पाठीमागच्या पेक्षा व्यवस्थित. आपल्याला मोबाईल मध्ये दिसत असेल, दाखवा जरा मग फाटी व्यवस्थित केल्यात, काय अडचण नाही. आपण व्हिडिओ फाट्याचा ऍड करणार केलेलाच आहे ह्याच्यामध्ये. आणि महत्वाचं म्हणजे पुढं थांबायला काय अडचण नाही. कुठं पुढच्या बाजूला विहीर वगैरे काय आहे का?
काय नाही, विहीर वगैरे काही अडचण नाही.
म्हणजे काय बैलांना जाण्यासारखं काय नाही पुढच्या?
नाही नाही, असं काही नाही. सुरक्षिततेचे सर्व पर्याय आम्ही उपलब्ध केलेले आहेत. पाण्याचे तसंच प- जनावरांसाठी आणि मा- पिण्यासाठी पाण्याची सोय, तसेच ॲम्ब्युलन्स सुद्धा ठेवण्यात आलेली आहे.
वैद्यकीय सुविधा वगैरे?
वैद्यकीय सुविधा सुद्धा उपलब्ध आहे.
नक्कीच मित्रांनो, म्हणजे एकदम जसं मैदानाचं नियोजन म्हणतो आपण, अ, पाण्याची सोय किंवा वैद्यकीय सुविधा सगळ्या बाबींनी इथं सुसज्ज असं तयारी करण्यात अ, येणार आहे. त्यामुळे येत्या चोवीस तारखेला मौजे वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा आणि बहुसंख्येनं बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावा. मैदानी रीतसर पारदर्शक होणार, इथं कुणाची ओळख वशिला चालणार नाही. जे इमानदारीने खेळणार आहेत त्यांनी जिथे या. गाडी कमी आली, जास्त आली, कमिटीने सांगितले की रुपया बक्षिसात कमी भेटणार नाही आणि ज्याला वशील लावायचं त्यानं नाही आलं तरी चालेल, कारण वशिला म्हणलं की ती मैदानाचा सुतळा होऊन जातो.
ज्याला वशिला नाही त्यांनी येऊच नका.
कारण जे अं, निय- नियमाने खेळतात त्यांचं नुकसान होतं. वशिलाबाजीमुळं अं, जे चांगले खेळणार आहेत त्यांचं नुकसान होत असतं आणि कालवा झाला की मग फायनल होत नाही. त्यामुळे वशीलवाले नेऊ नका. ज्यांना आपलं रितसर खेळायचे त्यांनी बिंदास या. फाटी चांगली आहे, पल्ला हजार फूट आहे, ओपनचं मैदान आहे, आखीव रेखीव फाटी गेली. फाटीचा आपण व्हिडिओ सुद्धा स्टार्टला ऍड केलेला आहे. त्यामुळं कोणती मनात शंका करू नका आणि चोवीस तारखेला बिंदास्त वरुड या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, भैरवनाथाच्या नावाने चांग भले.
चांग चांग.